नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, ह्या तुरीच्या वयपासून तर तिकडे जो नेम दिसतो तसा आपला हा 1.5 ते 2 एकराचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये वाडा, मंदिर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये आपण सोयाबीन तूरची लागवड केलेली आहे. आपण लागवडीपासून ते आत्तापर्यंत म्हणजे पीक 2 महिन्याचं होईपर्यंत सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते बघून घ्या. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आजच्या व्हिडिओ काढण्याचा उद्देश काय मित्रांनो, आपण जेव्हा लागवड केली होती आपण लागवडीचा व्हिडिओ टाकला, त्यानंतर त्याच्यामध्ये सोयाबीन टाकलं त्याचा व्हिडिओ टाकला. सोयाबीनचा फाट जो आपण 12 फूट ठेवलेला आहे, आता वास्तविक हा जास्त झालेला आहे. ते पण कशामुळे जास्त झालं आहे ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे. आणि त्या 12 फुटामध्ये आपण ह्या 2 तुरीच्या रांगा टाकलेल्या आहेत, म्हणजे 12 फुटावर सगळ्या प्लॉटमध्ये ह्या आपल्या रांगा आहेत. आता तुम्ही पाहिलं तर पीक सध्या परिस्थितीमध्ये छोटं आहे, म्हणजे आता मी इथं उभा राहिलो तर माझ्या कंबरच्या थोडं वर एवढं, आणि संपूर्ण शेतामध्ये एवढं नाही, कुठं कमी कुठं जास्त आहे. आता याचं कारण काय, आणि आपली जी लागवड आहे ही 15 जूनची लागवड आहे तुरीची, आणि त्यानंतर 2च दिवसात आपण सोयाबीन लावलं, त्याच्यामध्ये ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्याची पेरणी केलेली होती. हा आपला असा एकंदरीत सोयाबीन तुरीचा प्लॉट आहे. आता तुरीला पहिलं खत, <clears throat> त्यानंतर सोयाबीन पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तणनाशक, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेल्या आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे पहिली शेंडी खुडणी केली, त्यानंतर दुसरी शेंडी खुडणीचा याचा व्हिडिओ आपला राहिला होता. ती शेंडी खुडणी आपण एक 4-5 दिवसाआधी केली होती, थोडी लेट झाली होती. पाऊस तुम्ही बघू शकता, आजही चित्र पावसाचंच आहे. आणि आजची साधारणतः 29 ऑगस्ट तारीख आहे, म्हणजे जेमतेम 70 दिवसाचं हे पीक आहे. आणि पावसामुळे आपली ते शेंडे खुडणी राहिली होती. त्यानंतर आपण शेंडे खुडणी केली आणि आता शेंडे खुडणी केल्यानंतर एक 3 ते 4 दिवस झालेले आहे. आता आपण पहिली शेंडे खुडणी केली होती तेव्हाचा व्हिडिओ आणि आज दुसरी शेंडे खुडणी होली. आता इकडे बघा, आता हे सिंगल रोपटं आहे. तर याचं काय झालं की आपण जेव्हा पहिली शेंडी खुडणी केली असेल तेव्हा छोटं असेल किंवा काय असेल तर याची आपल्या ज्यांना कटच झाला नाही. मग त्याच्यामुळे काय झालं की याला 1 2 3 तीनच शेंडे फुटले, वरती अजून त्याची सरळ ग्रोथ झाली. परंतु आत्ता इथे तुम्ही बघू शकता की शेंडे खुडणी केलेली आहे, त्यामुळे त्याला आणखी आता हे जे 5-6 आहे हे फुटवे येतील. आता जे या रोपट्याची आपण पहिल्यापासून पहिली शेंडे खुडणी केली होती त्याचा व्हिडिओ आपण इथं बघू. आता खाली बघा, ही जी आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की आता इथं तरी कमी, तर आपण एक एक म्हणजे 1.5 फुटावरचं हे ठिबक आहे, दीडचं 1.5 बाय 12 अशी याची ही लागवड आहे. आता 1.5 बाय 12ची जी लागवड आहे ती थोडी विरळ असं मानण्यात येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण बघतो की कुठं कुठं 4-4 दाणे आपण टाकतो, तर इथं तुम्ही बघू शकता की 2 आणि 1, 2 आणि 1, 2 आणि 1 अशीच लागवड आहे. कुठं कुठं 1 1, कुठं कुठं 2 2 अशीच पूर्ण प्लॉटमध्ये आपली लागवड आहे. आता तुम्ही म्हणाल की हा प्रयोग सक्सेस होईल की नाही, तर ते आपण प्रायोगिक तत्वावर केलेला आहे, ते व्हिडिओच्या माध्यमातूनही आपण सांगितलं आहे. परंतु आत्तापर्यंत तरीही व्यवस्थित आपलं पीक आहे. पुढं कसं होईल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करत करत टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की इथं एकच बियाणं आपण लावलं होतं, त्याला इथं हा फुटवा फुटला आहे. वास्तविक असे फुटवे फुटत नाही, इथनं खालून वरनंच फुटता. मग काय झालं की इथं आपण परत त्याचा शेंडा मारलेला आहे, म्हणजे हे 30 दिवसाचं पीक होतं तेव्हा. त्यानंतर काय झालं की त्याला हे 4 फुटवे चांगले ग्रोथ झाले. मग परत आपण काय केलं की इथे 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 आणि इथे, म्हणजे असे जेवढे फुटवे येतील तिथं आपण शेंडे मारले. आता याचा परिणाम काय होईल ते पण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे आता इथं आपण शेंडा मारला, तसं जर पाहिलं तर आपल्याला माहिती आहे की 3 शेंडे खुंडी घ्यावे लागतात. पहिली 30 दिवसात, दुसरी 45 किंवा 60 दिवसात आणि तिसरी 75 दिवसात. आता याची तिसरी शेंडे खुंडी जर हे पीक आपल्या हातामध्ये किंवा लेवलमध्ये असलं तर आपण करू शकू, परंतु काही काही वेळेस काय होते की पाणी किंवा इतर गोष्टी मुबलक प्रमाणात किंवा वातावरण असं जर असलं तर काय होते की त्याची चांगली ग्रोथ होऊन जाते आणि तिसरी शेंडे कुंडी होतच नाही. ठीक आहे, आता तो मुद्दा झाला. आता तुम्ही इकडे बघू शकता की इथे आपण कट केलं. वास्तविक आपण काय करतो की जर जास्त दाट असेल तर वरवरचे शेंडे घेतो 1 2 1 2, परंतु इथं आता विरळ असल्यामुळे आपण पूर्ण शेंडे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथं बघा, हा शेंडा मारला 1 2 3 4. आता हे अशी ग्रोथ होऊन चांगले याची वाढ होईल. परत इथं मारला 1 2 3 आणि खालनं त्याची वाढ होईल. परत इथं मारला तर 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. म्हणजे आता हे सिंगलच रोपटं तुम्ही बघू शकता की सिंगल रोपटं त्याचे हे 4 फुटवे. आता हे दुसऱ्या याचं आपल्या हातात आलं होतं, हे 4 फुटवे आणि त्या 4ला प्रत्येकी 4. आता इथं 5 आहे. पुन्हा एकदा इथं 1 2 3 4, आता पुन्हा इथं 1 2 3 4 5, म्हणजे ह्या 4चे 16.
आपण असे गृहीत धरू की 16च, म्हणजे 16 हे फुटवे फुटतील आणि त्याला चांगली ग्रोथ होईल. म्हणजे इथनं साधारणतः 2-3 फूट आणि तिकडनं 2-3 फूट असं ते व्यापेल, तिकडचंही 2-3 फूट मदत आपल्याला जागा सुटेल असं वाटते आपल्याला. त्याच्यामध्ये आपण पुढेही आंतरपीक घेऊ जागा जर सुटली तर. 12चा पूर्ण फाट काही झाकल्या जाणार नाही. जनरली आपण जेव्हा लागवड करतो तूर आणि सोयाबीनच्या, आता हे बागायतीचं गणित आहे पूर्ण. जर कोरडवाहूचं करतो आपण तर साधारणतः 7.5 फुटावरती सोयाबीन तूर लागवड करतो. आता हे बागायतीचं असेल तर एकंदरीत 9 किंवा 10 किंवा 10.5, आपण खालच्या प्लॉटमध्ये 10.5 फुटावर त्याचं घेतलेलं आहे. परंतु आजचा ह्या व्हिडिओचा उद्देश हा आहे की कसे फुटवे आणि ग्रोथ. आता इथं पुन्हा बघा, जिथं आपण शेंडीची खोडणी केलेली आहे डायरेक्टच दिसते 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4, म्हणजे हा झुपका होण्याच्या मार्गावर दिसते. आणि आता पण पूर्ण खाली जाणार आहे, पूर्ण असे सरळ सरळ जी वय आहे, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला कमेंट करा. पूर्ण तासाला एका वयला तुरीच्या, आमच्याकडे तुरीची वय अशी म्हणतात. तर तुम्ही बघू शकता की नवीन ग्रोथ झालेले सगळे फुटवे आपल्याला इथं दिसत आहे. तुम्ही बघा, 4 ते 5च दिवस झाले याला आपण शेंडा मारून, परंतु इतर शेंडे असे चांगले ग्रोथ झाले. आता बऱ्याच वेळा आपण मशीनने त्याची छाटणी करतो, तर मशीननं काय होतं मित्रांनो की कमी जास्त छाटणी होते. परंतु आता इथं जर बघितलं तर या आता इथं मी इथं उभा आहे तर इथं माझ्या छातीपर्यंत याची ग्रोथ आहे. आता ह्याचं कारण काय, खाली तुम्ही बघू शकता की खाली पण दोनच आहे, बिया कुठंच जास्त नाही आहे, 2 2 2 1 2 2 1 2 2 1. परंतु आता इथं कारण काय, इथं जमीन मित्रांनो काळीक्षार जमीन जिथं असेल तिथं त्या पिकाला वाव मिळतो, त्याचबरोबर शेणखत हे इतर गोष्टीमुळे ते पीक असं एकदम बहरल्यासारखंच वाटते. असं जर दुरून बघितलं तर कोणीच म्हणणार नाही की खाली या 2-2 दाण्यांचीच लागवड आहे. कोणीही म्हणेल की इथे 4 5 4 5 4 5 4 5 किंवा 6 असे दाणे आहे. आता आपलं पहिली गोष्ट तर याच्यामध्ये बियाणं वाचलं. बियाणं वाचण्यासाठी आपण हे केलं काय नाही, आपल्याला काही लोकांनी, आणि आजही तुम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती बघा की तुरीची जर उत्पन्न तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला जी पद्धत सांगितली जाते ती लागवडीची अशीच पद्धत सांगितली जाते. अमृत जी पद्धत आहे त्याच्यामध्ये थोडा कमी जास्त फाट असेल, परंतु लागवड जर म्हटली तर अशीच 2-2 दाण्यांची. आणि 2-2 दाण्यांची लागवड सुरुवातीला असं झालं होतं मित्रांनो, जेव्हा आपण ही लागवड केली होती तर रोपटे एकदम लहान लहान दिसत होते, तर आपला हा कार्यक्रम फसला असं वाटत होतं, पूर्णपणे हा कार्यक्रम फसला असं वाटत होतं. परंतु जेव्हा आपण शेंडे खुडणी केली आणि एक 8-10 दिवस जाऊ दिले, प्रचंड चांगल्या पद्धतीने वाढ आणि खत व्यवस्थापन. तसं पाहिलं तर आपण 20-20-0-13 सुरुवातीला याला टाकलं होतं जेव्हा लागवड केलेली होती तेव्हा, आणि त्यानंतर मग साधारणतः आपलं पीक 2 महिन्याचं झालं तेव्हा आपण 16-16-16 NPK याच्यात टाकलेलं. पण आता वास्तविक म्हणजे 70पेक्षाही जास्त, आजची जर 29 तारीख आहे तर आपलं 72, 73, 74, 75 दिवसाचं हे पीक आहे. आत्ता असं वाटतं की हा प्रयोग जनरल म्हणजे आत्तापर्यंत सक्सेस झालेल्या अवस्थेत आपल्याला आढळून येते. आता ही बाहेर आहे किंवा हिला वाव आहे असंही म्हटलं तर चालेल, परंतु आतल्याही ज्या तुरी आहेत त्यांची चांगली ग्रोथ झालेली आहे. जिथं सोयाबीनची जास्त वाढ आहे तिथं थोडासा परिणाम त्याचा आत्ता आहे, परंतु यानंतर काही दिवसांनी जेव्हा सोयाबीन खाली बसेल तेव्हा त्याची आपचूकच चांगली ग्रोथ होताना आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीने आता हे आपला प्लॉट तुम्हाला मी खालपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि झूम करून किंवा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो की चांगल्या पद्धतीने कसे हे फुटवे मस्तपैकी याला छान छान फुटलेले आहेत. अजून आता याची चांगली चांगली ग्रोथ होईल इकडे तिकडे. आता परत इथं आपल्याला असं वाटतं की खाली आपण याची काहीच वाढ नाही. आता इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता की जमिनीचा प्रभाव यावर्षी अजून आपल्याला माहिती आहे की हुमणी अळीचा कुठेतरी तिकडे प्रादुर्भाव झालेला आहे, त्यामुळे इकडेही थोडा प्रादुर्भाव आहे. तूर पिकावर त्याचा प्रादुर्भाव झाला असता, परंतु आपलं तूर आधी होती आणि आपण याला ड्रिंचिंग केली होती एकदा ॲडव्हान्स नावाच्या हुमणी अळी रोधक किंवा इतर गोष्टी रोधक याची, त्यामुळे इथं आपलं पीक वाचलेलं आहे. जमीन किंवा इतर हुमणी अळीचा प्रभाव असल्यामुळेही हा एक त्याच्यामागचा चांगला आपला इम्पॅक्ट आहे. इथेही चांगली ग्रोथ होईल. थोडं याला खत, युरिया वगैरे ह्या गोष्टी आपण नंतर दिल्या तर आपल्याला माहीत आहे की साधारणतः तुरीचं पीक हे 6 ते 8 महिन्याचं असतं. अजून याला फक्त 70 दिवस झालेले आहे, म्हणजे 3 महिनेसुद्धा अजून याला झालेलं नाही आहे. परंतु आत्ताच जर बघितलं तर पीक आपलं चांगल्या अवस्थेत आणि तुरीची वय याला वाव असल्यामुळे अजून चांगल्या पद्धतीने फुटलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. जो आपला हा 1.5 एकरातला प्लॉट आहे. आपण जर आतमध्ये थोडंसं बघितलं तर काय होतं की तिथं थोडी कमी ग्रोथ आहे. आता त्याचा परिणाम काय आहे, थोडा इकडून तिकडून जास्त सोयाबीन किंवा ह्या इतर गोष्टी. आता तुम्हाला मुद्दामून मी खाली पुन्हा खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो की दोनच रोपटे मित्रांनो, दोनच आहे, एकच आहे, दोनच आहे, एकच आहे, तरी चांगल्या पद्धतीने याची ग्रोथ आपल्याला इथं दिसून येत आहे. पूर्ण आपण खालपर्यंत आता जाण्याचा प्रयत्न करू. तुम्ही बघा की म्हणजे शेंडे खुडणीचा हा काय परिणाम होतो हे जिवंत उदाहरण आहे आता 70 दिवसाच्या ह्या पिकाचं. पुढं अजून जसे जसे दिवस वाढतील, आपल्याला जर तिसरी शेंडे खुडणी करता आली तर ते पण आपण बघू. झुपक्याप्रमाणे हे तूर आपल्याला व्हायला पाहिजेत एकंदरीत असं आपलं म्हणणं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत पुन्हा एकदा चॅनल सबस्क्राईब करा.